नमस्कार मी राजेंद्र भोसले आणि पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या राजेंद्र भोसले या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो जिथे आम्ही तुम्हाला सांगत असतो अशा टिप्स जेणेकरून तुम्ही एक निरोगी आणि आनंदी जीवन जगू शकाल आणि या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत कॅन्सर या आजाराची सुरुवातीची पाच लक्षणं जी कॅन्सरच्या पहिल्या स्टेजमध्ये दिसतात मित्रांनो कॅन्सर असा हा एक आजार आहे जो कोणालाही कधीही होऊ शकतो एकदा झाला की शरीरात खूप अडचणी निर्माण होतात आणि तो जीव सुद्धा घेऊ शकतो कॅन्सरवर इलाज शक्य असतो पण समस्या अशी असते की सुरुवातीला त्याची लक्षणं समजणं खूप कठीण जातं आपल्यालाही कळत नाही की एखाद्या व्यक्तीमध्ये दिसणारी लक्षणे कॅन्सरची आहेत की दुसऱ्या कुठल्या आजाराची आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो आणि तोपर्यंत कॅन्सर शरीरामध्ये पसरलेला असतो आणि त्यावर इलाज करणं खूप कठीण होऊन जातं म्हणून हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांना जरूर शेअर करा जेणेकरून त्यांनाही ही, ही माहिती मिळू शकेल मित्रांनो कॅन्सरची सुरुवातीची लक्षणे आपल्याला माहीत असणं आणि ती ओळखता येणे खूप महत्वाचे आहे आणि आपल्यात इतकी समज आली पाहिजे की ही लक्षणं कॅन्सरकडे तर इशारा करत नाही ना चला तर कोणताही उशीर न करता हा माहितीपूर्ण व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया ही पहिली पाच लक्षणे मित्रांनो कॅन्सरच्या लक्षणाविषयी मी खूप काळापासून व्हिडिओ बनवायचा विचार करत होतो पण बनवत नव्हतं आणि याचं कारण आहे की मला वाटत असायचं की अशा प्रकारचा व्हिडिओ बनवल्याने खूप लोक संभ्रमात पडतील कारण जी लक्षणं मी तुम्हाला सांगणार आहे ती लक्षणं फक्त कॅन्सरमुळे होतात असं नाही इतर अनेक आजारांमध्ये सुद्धा अशी लक्षणे दिसू शकतात पण इथे सांगणं त्यामुळे अत्यावश्यक आहे की जर तुम्हाला थोडीशी शंका आली असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या कोणत्याही संभ्रमात राहू नका जर तुम्ही थोड्याशा गोष्टींवरती जास्त विचार करायला लागलात आणि ठरवलं की तुम्हाला कॅन्सल झालं आहे तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मानसिक स्थितीवर सुद्धा खूप नकारात्मक परिणाम होत असतो म्हणून माझा हा डिस्क्लेमर आहे की हा जो व्हिडिओ आहे मी जे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे ते लगेच खूप मनावर घेऊ नका विचार सुरू करू नका खूप चिंता करू नका जर शंका आली असेल तर लगेच तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा जेणेकरून ते तुमचे सगळे प्रश्न दूर करतील ही लक्षणे मी तुम्हाला फक्त आणि फक्त एक चेतावणी म्हणून सांगत आहे कारण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि वेळेत त्यांना ओळखून डॉक्टरांशी संपर्क साधणे आवश्यक असतात म्हणून हा व्हिडिओचा प्रपंच केलेला आहे तर पहिले लक्षण जे कॅन्सरकडे इशारा करतं ते म्हणजे अनपेक्षित आणि अनियंत्रित वजन कमी होणे म्हणजे वजन खूप वेगाने आणि कोणत्याही कारणाशिवाय कमी होणे मित्रांनो वजन हे तुमच्या शरीरात इतर अनेक कारणामुळे देखील कमी होऊ शकतं आणि या आजारामुळेही कमी होऊ शकतं उदाहरणार्थ क्षयरोग टीबीमुळे सुद्धा वजन कमी होतं अनेकदा डायबेटीस असलेल्या पेशंटमध्ये वजन खूप वेगाने कमी होऊ लागतं अनेकदा तुम्ही खाणं पिणं सोडता किंवा मानसिक तणावाचा शिकार होता त्यावेळेस तुमचं वजन कमी होत असतं कामाचा ताण खूप जास्त येतो त्यामुळे सुद्धा वजन कमी होत असतं अनेकदा थायरॉइडच्या समस्येमुळेही वजन कमी होतं पण कॅन्सरमुळे देखील वजन कमी होतं तर तुम्हाला अंदाज कसा येईल की तुमचं जे वजन कमी होत आहे ते कोणत्या कारणामुळे होत आहे तर मित्रांनो कॅन्सरमध्ये जर तुमचं वजन कमी होत आहे तर त्याचं एक विशिष्ट पॅटर्न असतो आणि तो म्हणजे तुमचं वजन खूप वेगात कमी होऊ लागतं आणि तुम्हाला कळत नाही की हे वजन का कमी होत आहे तर हे इशारा असू शकतो की एखाद्या व्यक्तीमध्ये कॅन्सरची सुरुवात झालेली आहे तर अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला काही हरकत नाही दुसरं महत्वाचं लक्षण म्हणजे क्रॉनिक थकवा म्हणजेच कायम थकल्यासारखं का वाटणं शरीरात कमजोरी जाणवणं कॅन्सरमध्ये नेहमी थकल्यासारखं वाटतं त्याचं कारण म्हणजे जेव्हा कॅन्सरच्या पेशी शरीरात वाढतात तेव्हा त्यांना खूप जास्त पोषणाची गरज असते म्हणून जे काही रुग्ण खातो त्यातले सगळे पोषण द्रव्य या कॅन्सरच्या पेशी शोषून घेतात आणि शरीरातल्या इतर हेल्दी पेशींना पुरेसे अन्न मिळत नाही त्यामुळे सगळे अवयव अशक्त होऊ लागतात आणि शरीरात थकवा आणि कमजोरी जाणवते अर्थात अशा प्रकारची कमजोरी इतर आजारांमुळेही येते त्यामध्ये डायबेटिक्स व्हिटॅमिन बी ट्वेल्व ची कमतरतेमुळे रक्ताची कमतरतेमुळे सुद्धा अशक्तपणा किंवा कमजोरी येत असते पण फरक इतकाच आहे की कॅन्सरमधली जी कमजोरी असते त्याचं नेमकं कारण समजत नाही अशी व्यक्ती आपल्या जीवनशैलीत काही बदल करत नाही झोप कमी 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 नसते कामाचा ताण नसतो रक्तही सर्व टेस्ट नॉर्मल येतात तरीही शरीर थकल्यासारखं वाटतं तर हे एक फ्लॅग समजावा आणि डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा तिसरं आणि महत्वाचं कारण सतत वेदना म्हणजे जे शरीरात कायम वेदना होत असणे वेदना ही एक अशी गोष्ट आहे की ती तुमची सगळ्यात जवळची मैत्रीण तुम्ही समजायला हवी मित्रांनो वेदना आपण अनेकदा वाईट समजतो पण ती वेदना आपल्याला आजाराचं लक्षण सांगत असते जर तुमच्या शरीरात वेदना आहे आणि ती कोणत्याही औषधाने जात नाही पेन किलर घेतलं तरही जात नाही किंवा थोडा वेळ जातो परत बरं वाटतं आणि पुन्हा वेदना सुरू होतात तर हे कॅन्सरचं सुद्धा लक्षण असू शकतं कॅन्सरच्या पेशी जेव्हा वाढतात ट्युमर निर्माण करतात तेव्हा ते हळूहळू आजूबाजूच्या हेल्दी टिश्यूवरती दाब टाकतात नसा दाबल्या जातात त्यामुळे वेदना जाणवतात कधीकधी कॅन्सरच्या पेशीमधून काही केमिकल सुटतात ते शरीरात वेदना वाढवतात झाल्यावरती म्हणजेच कॅन्सरच्या पेशी शरीरात पसरल्यावर त्यामुळे सुद्धा वेदना होत असतात तर अशा प्रकारच्या वेदना जेव्हा तुम्हाला जाणवू लागल्या तेव्हा डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या कॅन्सरचं चौथं लक्षण दिसू शकतं ते तुमच्या त्वचेत त्वचेमधील दोन लक्षणे म्हणजेच जॉन्डिस म्हणजे पिवळसर त्वचा तीळ किंवा मसाचं वाढणं त्यांची कडा अनियमित होणं रंग बदलणं पृष्ठभाग खराब होणं हे स्किन कॅन्सरचं लक्षण असू शकतं पाचवं लक्षण जे कॅन्सरकडे इशारा करतं ते म्हणजे लघवी व मल सवयीमध्ये बदल म्हणजेच लघवी करताना त्रास होणे वारंवार लघवी लागणं ती पूर्ण न होणे थोड्याच वेळात पुन्हा लघवी लागणं आणि हे प्रोटेस्ट कॅन्सरकडे सुद्धा इशारा करू शकतं कधी कधी लघवीत रक्तस्राव सुद्धा होतो जर एखाद्याला पोटाचा कॅन्सर असेल तर त्यामुळे टॉयलेटचा सवय बदलतात मला सोबत रक्त येत असेल तर हे सुद्धा कॅन्सरचं लक्षण असू अशा परिस्थितीमध्ये सुद्धा डॉक्टरचा सल्ला घेणं योग्य ठरत असतं तर मित्रांनो ही होती कॅन्सरची पाच लक्षणे ज्याकडे प्रत्येकाने लक्ष देणे आवश्यक आहे पण याचा अर्थ असा होत नाही की कोणामध्ये ही लक्षणे आहेत म्हणजे त्याला कॅन्सरच आहे ही फक्त कॅन्सरकडे इशारा करतात एक चेतावणी देतात की तुम्ही वेळेत डॉक्टरांकडे जावं चर्चा करावी गरज असेल तर टेस्ट करून घ्याव्यात आणि खात्री करावी की कॅन्सर सदृश काही आहे की नाही अशा लक्षणांना ओळखून तुम्ही योग्य वेळी डॉक्टरांकडे जाऊन कॅन्सरच्या सुरुवातीच्या टप्प्यावरच ओळख पटवू शकतात आणि हाच एकमेव मार्ग आहे जो कॅन्सरपासून मुक्ती होण्यास मदत करू शकतो मला अशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल मी राजेंद्र भोसले तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या हसत राहा स्मित करत राहा रोज काहीतरी नवीन शिकत राहा मित्रांनो इथेच थांबूया पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन धन्यवाद उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे आणि हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय मग चिंता सोडा उत्कृष्ट मांडणी कडक खनखनीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या युट्यूब चॅनल अवश्य भेट द्या